प्रकाशाचा सण दिवाळी जगात विविध ठिकाणी साजरी होत आहे. अमेरिका दूतावासामध्ये पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करत समाज माध्यमांवर एक व्हिडिओ टाकत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
Thank you to the entire U.S. Embassy community here in New Delhi. You make life full of light every single day. We can't wait to celebrate, to bring the light in through singing, through dancing. We'll see you at the show.
अमेरिकेत न्यूयॉर्क इथेही दिवाळी साजरी होत असून न्यूयॉर्कच्या महापौरांनी शाळांना एक दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या आठवड्याच्या प्रारंभी ऋषी सुनक आणि त्यांच्या पत्नी अक्षता मूर्ती यांनी आपल्या निवासस्थानी विशेष दिवाळी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यात अनेक अनिवासी भारतीय सहभागी झाले होते. श्रीलंकेत काल इंडियन कल्चरल असोसिएशननं स्वामी विवेकानंद सांस्कृतिक केंद्राच्या सहकार्यानं दिवाळीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दिवाळी आणि रामायणातल्या प्रसंगावर आधारित ॲनिमेशन शोचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्रपती सिरिल रामाफोसा आणि जपानचे राजदूत हिरोशी सुझुकी यांनी व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
आप सबको दिवाली की शुभकामनाएं.